सर्व तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी अपडेट. आजचे तुरीचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला किती रेट मिळाला आहे हे आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच त्या ठिकाणी कारंजा बाजार समिती असेल, मलकापूर असेल, लातूर असेल, अमरावती असेल, अकोला असेल, वाशिम असेल, हिंगोली असेल, हिंगणघाट असेल, अशा सर्व महत्त्वाच्या बाजारपेठेमधील तुरीचे बाजारभाव आपण त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवर रोज पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. सोबतच तुमच्या बाजार समितीमध्ये तुरीला किती रेट मिळतोय ते कमेंट करून नक्की सांगा. चला तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात.
बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे त्या ठिकाणी बार्शी. आवक झालेली आहे बघा एकशे दोन क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय सात हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक झालेली बघा सहा क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय तो म्हणजे सहा हजार सातशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय सोलापूर बाजार समितीमध्ये तुरीला सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे हिंगोली. आवक झालेली आहे बघा दीडशे क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो तो म्हणजे सहा हजार पाचशे सत्तर रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय सात हजार सत्तर रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती म्हणजे शेतकरी मित्रांनो त्या ठिकाणी धुळे. आवक झालेली आहे बघा एकसष्ट क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो त्या ठिकाणी चार हजार सहाशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय धुळे बाजार समितीमध्ये तुरीला त्या ठिकाणी सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे तुळजापूर. आवक झालेली आहे बघा बारा क्विंटल. कमीत कमी बाजार भेटला आहे तो म्हणजे सहा हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटला आहे तुळजापूरमध्ये सात हजार रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे दुधनी. आवक झालेली बघा पाचशे सत्तर क्विंटल. कमीत कमी बाजार भेटला आहे पाच हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय दुधनी बाजार समितीमध्ये तुरीला सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे पाथर्डी. आवक झालेलं बघा एकशे पाच क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय पाथर्डी बाजार समितीमध्ये सात हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय त्या ठिकाणी सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे बीड. आवक झालेली आहे बघा चार क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय त्या ठिकाणी बीडमध्ये सहा हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो तुरीला तोही सहा हजार रुपये बाजार भेटतोय. यानं यापुढील म्हणजे काय बाजार समिती आहे ती आहे मलकापूर. आवक झालेली बघा शेतकरी मित्रांनो चारशे पंच्याऐंशी क्विंटल. कमीत कमी जो काय बाजार भेटतो तो सहा हजार सातशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय सात हजार तीनशे तीस रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे त्या ठिकाणी पैठण. आवक झालेली बघा शेतकरी मित्रांनो बारा क्विंटल. कमीत कमी बाजार भेटला सहा हजार सहाशे एक्क्याण्णव रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय सहा हजार सातशे एकसष्ट रुपये प्रति क्विंटल.